इन्स्पेक्टर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत साहेब एसी मध्ये बसणारी पोरं दंगलीमध्ये आज जात नाहीत जातात तुमची आमची लेकरं तुमची आमची भाऊ म्हणून ही कविता तिचं नाव चल दंगल समजून घेऊ आदेश आले अफवा आल्या रंगीबिरंगी झेंडे आले दगडासोबत धोंडे आले कळपा कळपा ना गेंडे आले धर्मासाठी कडवे आले मतांसाठी भडवे आले दंगल पेटली घर पेटले दंगल पेटली घर पेटले हलक्या मेंदूचे पेटून उठले गाड्या तुटल्या काचा फुटल्या यात माणसांचं मरण झालं ब्रेकिंग न्यूज झालं पत्रकार घटनेच्या खोलात गेले घटनास्थळीचे जेलात गेले त्यांना जामीन द्यायला आलं कोण झेंड्यावाले का धर्मावाले आले माय बाप आणि भाऊ चल दंगल समजून घेऊ खरं खोटं तपासून पाहू की हे जे काल झालं हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाच हाल झालं हे जे काल झालं त्यात फक्त गरिबाचं हाल झालं पोलिसांना उडकली त्यात सगळी पोर अडकली मग दाखल केस दाखल शिक्षा मग कशाची शाळा कशाची परीक्षा मग पोलीस स्टेशनात गाड्या आला दंगल पेटवणारा भाड्या आला त्यांची आपापसात मीटिंग झाली आतल्या आत सेटिंग झाली पैशानं कोंडी फुटली पुढाऱ्यांची पोरं सुटली असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल फेटवणाऱ्याची सुटतात बाकी भाकरीसाठी मवताल आता जेलात त्यांच्या ढोंगणावर रोज कचून दंडे पडतात दादा ओ एकदा जाताना साहेबाला विचारा कोलम कसा असतो थर्ड डिग्री कसा असतो आता त्यांच्या ढुंगणावर जेलात रोज कचून दंडे पडतात पेटवणाऱ्याची सुटली बाकी सालो साल सडतात असं सगळं दंगलीमध्ये होत असत